मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे देवाभाऊ सर्वसामान्यांना न्याय मिळेल ना? प्रश्नचिन्ह आहे त्याच्या पुढे. आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळेल ना? देवाभाऊंना हा प्रश्न विचारण्याचं कारण असं आहे की देवाभाऊ हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते राज्याचे गृहमंत्री आहेत. आता नुकत्याच ज्या घडामोडी या आठवड्यामध्ये झाल्या त्यापैकी एक सगळ्यात महत्त्वाची घडामोड म्हणजे दिशा सालियान प्रकरण. दिशा सालियान ह्या नवोदित अभिनेत्री plus event manager plus personal manager Sushant Singh Rajput, ज्याचा ज्यानं आत्महत्या केली दोन हजार वीस साली जून महिन्यामध्ये असं म्हटलं जातं. परंतु सर्वसामान्य लोक किंवा त्याचे पालक किंवा जनता यांना वाटतं की हा सरळ सरळ केलेला खून आहे. सुशांत सिंग राजपूत त्याच्या बेडची आणि फॅनला लटकलेली दोरी या याचं जे अंतर आहे त्याचा हिशोब अजिबातच जमत नाही. त्यामुळे लोकांना मनोमन खात्री आहे की याच्यामध्ये संशयास्पद मृत्यू आहे हा, हे सगळ्यांचंच म्हणणं आहे. असो, दिशा सालियान ही त्या सुशांत सिंग राजपूतची असिस्टंट होती. त्याला त्याचे सगळे बँकेचे व्यवहार असतील किंवा त्याचे संपूर्ण चित्रपटसृष्टीतली जी कामं असतील याचा सगळा लेखाजोखा ठेवण्याचं काम दिशा सालियान ही मुलगी करत होती. आणि दिशा सालियान या मुलीचा तिच्या घरी, ती ज्या ठिकाणी राहत होती मुंबईमध्ये, तिथून चौदाव्या मजल्यावरून उडी घेतल्यामुळे खाली पडली ती आणि तिचा मृत्यू झाला. अशी घटना दोन हजार वीस मे महिन्यामध्ये घडलेली होती. आणि मग मोठं वादळ उठलं की दिशा सालियान ही मुळातच खूप मोठ्या मोठ्या लोकांच्या संपर्कात होती. दिशा सालियान ही मीडिया मॅनेजमेंट म्हणा किंवा इव्हेंट मॅनेजमेंट म्हणा किंवा चित्रपटसृष्टी, सिनेसृष्टी, सिने कलाकार या लोकांच्या बरोबर असल्यामुळे आदित्य ठाकरे हे एक नाव जे त्यावेळेस पर्यावरण मंत्री होते, त्यांचं नाव या केसमध्ये घेतलं गेलं की ही त्यांची सुद्धा मैत्रीण आहे. आणि सुशांत सिंग राजपूतची जी मैत्रीण होती तिच्याबरोबर चाळीस चव्वेचाळीस वेळा त्या दोघांचं बोलणं झालेलं आहे, आदित्य ठाकरे आणि सुशांत सिंग राजपूतची मैत्रीण. तर हा सगळा संशयाचा भाग आहे, सगळं ठीक आहे.
पण मित्रांनो, विचार करा, पाच वर्ष ह्या गोष्टीला झाली आहेत आणि पाच वर्षानंतर तिचे आईवडील आत्ता जागे झालेत आणि आत्ता त्यांनी आरोप केलाय की माझ्या मुलीनं आत्महत्या केलेली नाही. अर्थात आपल्याला वाटतं की पाच वर्ष झाली आहेत, परंतु खरं तर त्या त्यांचे जे वकील आहेत ॲडव्होकेट निलेश, त्यांनी याच्यावर एक पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये दीड वर्षापूर्वीच केलेली आहे. गेले दीड दोन वर्ष त्यांनी तिथे ते लावून धरलेलं आहे प्रकरण, जे महाराष्ट्रात आलेलं नव्हतं. परंतु आत्ता नुकतेच रिपब्लिक चॅनलचे ज्येष्ठ पत्रकार अर्णब गोस्वामी यांनी दिशा सालियानचे वकील आणि म्हणजे मृत दिशा सालियानचे वकील, तिच्या वडिलांचे वकील आणि त्या दिशा सालियानचे वडील यांची प्रकट मुलाखत दाखवली टीव्हीवर आणि त्याच्यामध्ये त्यांनी गंभीर आरोप केलाय की याच्यामध्ये उद्धव ठाकरे, माजी मुख्यमंत्री आणि आदित्य ठाकरे यांची नावं त्यांनी प्रकर्षानं घेतलेली आहेत. त्यावेळचा जो डंप डेटा असेल की ती मुलगी घरात असताना आदित्य ठाकरे सुद्धा त्या घरामध्ये होते, आदित्य ठाकरेंचे मित्र त्या घरामध्ये होते, हा डेटा, मोबाईल टॉवरचं लोकेशन हे मिळायला, कारण आता ह्या केस जी चालेल ही सगळी परिस्थितीजन्य पुराव्यांवरच चालेल आणि डिजिटल डेटा जो आहे तोच त्याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावेल. ती दिशा सालियान ज्या इमारतीमध्ये राहत होती त्या इमारतीच्या सिक्युरिटी चे जे कॅमेरेज होते, सीसीटीव्ही कॅमेरे, त्याचं फुटेजच गायब आहे त्या काळातलं. देवाभाऊ, त्याचं फुटेज गायब आहे. बिल्डिंगमध्ये आता जे हाय प्रोफाईल लोक जिथे राहतात अशा आणि बहुतांश बिल्डिंगमध्ये आतमध्ये जाताना जिथे रहिवासी इमारती आहे तिथे आतमध्ये जाताना एक रजिस्टर असतं, त्याच्यावर वॉचमन आपलं नाव, कोणाला भेटायचंय त्या व्यक्तीचं नाव, फ्लॅट नंबर आणि सही आणि मोबाईल नंबर घेत असतात लिहून, आणि आत जाण्याची वेळ हे सगळे नोंद ठेवतात. त्या दिवसाची पानच गायब आहेत त्या रजिस्टरमधली, त्यामुळे आता हे नष्ट झालेले पुरावे आहेत. आता ते पुरावे मिळणं अशक्य आहे. परंतु पाच वर्षांना त्या पालकांना का वाटावं किंवा भाजपा सरकार आल्यानंतर त्यांनी ही तक्रार केलेली आहे, कारण त्यांना मागील पाच म्हणजे दोन हजार एकोणीस पासून जे महाआघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरेंचं जे सरकार होतं, त्याच्यामध्ये पोलीस आम्हाला न्याय देणार नाहीत किंवा पोलीस व्यवस्थित पंचनामा करणार नाहीत, किंबहुना पोलीस आम्हाला धुडकावून लावतील या भीतीनं त्यांनी पुढे काहीच केलं नाही. किंबहुना आपण आठवून बघा, त्यांनी टीव्ही मीडिया चॅनल ज्यावेळेस त्यांच्या मागे धावत होते त्यावेळेस त्यांनी असा विचार केला की आता आमची जेवढी बेअब्रू व्हायची तेवढी झालेली आहे, आमच्या मुलीची नाचक्की आमची सुद्धा झालेली आहे, बाबा आम्हाला नको, आता काय मी होकार नकार आरोप प्रत्यारोप करून माझी मुलगी तर परत येणार नाही. हा साधा सरळ विचार, लॉजिकल विचार त्या पालकांनी केला आणि त्यांनी अक्षरशः मुंबई सोडून दिली. ते म्हणाले आम्हाला आम्हाला न्याय सुद्धा नको तुमचा, न्याय पण नको, आम्हाला केस पण लढायची नाही, आणि ते निघून गेले.
पण नंतर त्यांचा अंतरात्मा सतत सांगत राहिला की नाही, तिचे मुलीचा आत्मा सांगत असेल की पप्पा नाही, मी आत्महत्या नाही केलेली, मला अमुक यानं मारून टाकलेला आहे. ती अस्वस्थता त्या माणसाला शांत बसू देईना आणि म्हणून त्यांनी ही केस पुन्हा दाखल केली. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं किंवा महायुतीचं सरकार ज्यावेळेस सत्तेवर आलं त्यावेळेस ही केस दाखल केली. सुशांत सिंग राजपूत त्याच काळामध्ये महाआघाडी उद्धवजी ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेच्या घटना आठवून बघा, त्या गुणी अभिनेत्याचा खून झाला, त्याच्या मागे मृत्यू झाला असं म्हणूयात आपण, मृत्यू झाला. तो संशयास्पद होता, त्यानं आत्महत्या केली असं म्हटलं जातं, पण तो सहा फूट उंचीचा अभिनेता, त्याची बेडची हाईट आणि बिल्डर लोकांनी बांधलेली आजकालची जी घरं असतात किंवा फ्लॅट असतात त्याची हाईट किती असते, सिलिंग हाईट नऊ फूट, जमिनीपासून नऊ फूट असते, नऊ सव्वा नऊ साडेनऊ, साडेनऊच्या दहा फुटाचं तर नक्कीच छत तेवढं वर नसतं. त्याच्यावर तो दोन सव्वा दोन फुटाचा बेड, दोन फुटाचा बेड किंवा पंधरा इंचाचा बेड, त्याच्यावर येणारी आठ नऊ इंचाची गादी, जवळपास दोन फूट पकडा, आणि फॅनची दांडी ती साधारणतः एक फूट सिलिंग पासून जर प्लास्टर ऑफ पॅरिस जर त्याचं फॉल सिलिंग वगैरे असेल तर त्याच्यातून ती खालेली दांडी. तर हे गणित बसत नाहीये, हे फॉरेन्सिकच्या टीमनं सांगितलं होतं. त्यावेळेस त्या सुशांत राजपूतच्या आई वडिलांनी, पालकांनी सीबीआयच्या इन्व्हेस्टिगेशनची मागणी केली होती. मित्रांनो आठवून बघा, त्यावेळेस सीबीआयला महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्रात पाऊल ठेवायला सुद्धा नकार दिला, सीबीआयला नकार दिला. अशी पहिली घटना आहे महाराष्ट्राच्या स्थापनेपासून की जिथे सीबीआयला, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनला सुद्धा रोखण्यात आलं. म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री, गृहमंत्री काय ताकद लावू शकत शकतात ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस मेला तर तो कुत्र्याचाच हाल म्हणायचे. म्हणजे आपल्या पालकांनी, आपल्या नातेवाईकांनी, मुलाबाळांनी कुठं न्याय मागायला जाण्याचीच सोय नाहीये अशी अवस्था होती. त्या पालघरला साधू ठेचून दगडा धोंड्यानं पोलिसांच्या हातात ताब्यात असणारे साधू मारले. त्या सुशांत सिंग राजपूतचं प्रकरण, दिशा सालियनचं प्रकरण आणि त्याचे धागे दोरे आणि पुरावे हे सादर करणारा, वार्तांकन करणारा अर्णब गोस्वामी याला कुठल्या प्रकारचा त्रास द्यायचा राहिला सांगा मित्रांनो. अक्षरशः जेवत्या ताटावरून कॉलरला धरून एखादा आरोपी किंवा अट्टल दरोडेखोर किंवा एखादा अतिरेकी जसा पकडावा तसा कॉलरला धरून पकडून त्याला गाडीमध्ये अक्षरशः कोंबलाय अर्णब गोस्वामी. रिपब्लिक टीव्हीचा प्रमुख संपादक, त्याला अशा प्रकारे आणि कुठलं तरी मागचं अलिबाग वगैरे भागातल्या एका मुलीच्या आत्महत्येचं प्रकरणाशी त्याचा संबंध जोडला, त्याला अटक केली, त्याला उचलून अलिबागच्या कारागृहामध्ये ठेवला, तिथून त्याला तळोजाच्या कारागृहामध्ये आणलं, तिथं ठेवला आणि मग त्याला जामीन मिळाला. पुढे त्या केसचं काय झालं त्याच्यामध्ये कोणालाही इंटरेस्ट राहिला नाही. परंतु अर्णब गोस्वामी सारख्या हाडाच्या पत्रकाराला सुद्धा धक्काबुक्की केलेली आहे. त्याच्यामध्ये तो सचिन वाझे त्यांचा पुढं होता. काय झालं त्या सचिन वाझेचं पुढं? सचिन वाझेचं काय झालं? सचिन वाझे हा मुकेश अंबानींच्या घराच्या बाहेर, उद्योगपती मुकेश अंबानींच्या घराच्या बाहेर डिटोनेटर्स म्हणा किंवा स्फोटकं, जिलेटिनच्या कांड्या ठेवलेली स्फोटकं त्या मनसुख हिरेनच्या गाडीमध्ये नेऊन, तो हिरे व्यापारी एक आहे, त्याच्या गाडीमध्ये नेऊन ती त्यांच्या अँटिलिया या निवासस्थानाच्या बाहेर लावली आणि त्यांना खंडणीची मागणी केली. हा ज्याचं एस पी किंवा I P S लेव्हलच्या अधिकारापेक्षाही जास्त ज्याची हिंमत किंवा ज्याचा जास्त त्याचा मान, एवढा मान त्या सचिन वाझेला दिला जात होता. साधा A P I, assistant police inspector, S P लोक सुद्धा त्याला घाबरत होते. म्हणजे त्याचे आका आहे उद्धव साहेब आणि गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या इशाऱ्यावर तो काम करत होता ना. त्याला सांगितलं होतं ना शंभर कोटींची खंडणी तू गोळा करायची, हे आहे ना प्रकरण. ते परमवीर सिंग मुंबईचे पोलीस आयुक्त, तो माणूस I P S अधिकारी, तोही खोटं बोललेला आहे. तो माणूस सुद्धा खोटं बोलला, पदावर असताना तो माणूसही खोटं बोलला. त्यांच्या समोर हे सगळं चाललेले होते उद्योग परमवीर सिंगांच्या. आणि ही लोक कसला आव आणतात, काय तुम्हाला आम्हाला कसा न्याय मिळू शकतो? आपली तक्रार कोण? त्या सुशांत सिंग राजपूतची मुंबईमध्ये एफ आय आर नोंदवला गेला नाही त्याचा. शेवटी झिरो एफ आय आर त्यांनी पाटण्याला नोंदवला. झिरो एफ आय आर त्याच्या वडिलांनी पाटण्यामध्ये नोंदवला. तुम्हाला आठवत असेल, पाटण्याचे पोलीस त्या इन्व्हेस्टिगेशनसाठी ज्यावेळेस एअरपोर्टवर उतरले त्यावेळेस त्यांना उचलून चौदा दिवस क्वारंटाईन केलं तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख आणि उद्धव सेनेनं. त्यांना क्वारंटाईन केलं, कोविडचं कारण दिलं आणि तुम्ही फिरायचंच नाही, त्यांना क्वारंटाईन चौदा दिवस त्यांनाच डांबून ठेवलं आणि नंतर बाहेर काढलं आणि विमानात बसून थेट त्यांना बिहारला पाठवून दिलं. ही प्रकरणं कशी काय आत्ता बाहेर येतात? परमवीर सिंगांचं झालं, त्या संतोष देशमुख, हे आता महायुतीच्या काळामधली गोष्ट आहे. संतोष दे संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच, त्यांचा सुद्धा त्यांचा आते भाऊ पोलिसांना सांगत होता की माझ्या भावाला आत्ता काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये कोंबून त्याला नेलंय, त्याला किडनॅप केलंय. चार वाजल्यापासून तो त्या केज पोलीस स्टेशनला बसून होता. शेवटपर्यंत पोलीस जागेवरून सुद्धा हलले नाहीत. आणि मग आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ह्या सुदर्शन घोले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडनं सांगितल्यानुसार त्यांनी कशा प्रकारे मारलं, कशी जीवघेणी हत्या त्या माणसाची केली, हे आपण त्याचे व्हिडिओ काढले. क्रूरपणाची हद्द, त्याचे हसताना क्रूर हास्य, निघृण खून करताना हास्य केलंय, हसले ते आरोपी. ते आत्ताशी सापडतायत. आत्ताशी कुठे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला की ज्यावेळेस अंजली दमानियांसारख्या समाजसेविकेला त्याच्यासाठी धडपड करायला लागली, अजितदादांना पटवून द्यावं लागलं, माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना पटवून द्यावं लागलं, कारण ते गृहमंत्री पण आहेत. हे काय म्हणजे हे हे बरोबरच वाटत नाही आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना. देवाभाऊ, हे आम्हाला योग्य वाटत नाही, हे आम्हाला योग्य वाटत नाही. तो अक्षय शिंदे, आणखीन एक केस, अक्षय शिंदे बदलापूरला जे अं, पास्कोच्या अंतर्गत शाळकरी अगदी अल्पवयीन मुलींचा लैंगिक छळ केला म्हणून त्या अक्षय शिंदेला अटक केली आणि त्याला अटक होईपर्यंत अगदी रेल रोको आंदोलन वगैरे मनसेनं रस्त्यावर येऊन आंदोलन केलं, मनसे स्टाईलनं आंदोलन केलं, त्यांनी ते भारी काम केलं. अक्षय शिंदेला पकडलं आणि अक्षय शिंदेला पॉइंट ब्लँक वर गोळ्या घातल्या, चार फूट अंतर जेमतेम, म्हणजे समोरासमोर, आणि त्याचा एन्काउंटर केला म्हणून भास निर्माण केला की तो पळून जात होता आणि म्हणून आम्ही त्याला गोळ्या घातल्या. म्हणजे संशयित पुन्हा सुटला, कारण ते गाव म्हणतंय अक्षय शिंदेचे शेजारी पाजारी किंवा त्याचे आई वडील भाऊ, अहो तो मतिमंद आणि गतिमंद, थोडासा मतिमंद आणि गतिमंद म्हणजे हालचाली सुद्धा सांकाम्या म्हणतो ना ज्याला आपण सांकाम्या, की बाबा ए इथली बादली तिकडं उचलून ठेव, तिथलं खोरं तिकडं नेऊन ठेव, तिथल्या दोऱ्या तिकडं नेऊन अडकव, हे जो काम करतो, ए इथं झाडू मार, सांगेल तेवढं जो काम करतो तो सांकाम्या, तो थोडासा बुद्धीनं बऱ्यापैकी कमी, अन्यथा मग तो मोठा शिक्षण शिकून काहीतरी नोकरीला लागला असता, डॉक्टर झाला असता, इंजिनियर झाला असता, I T engineer झाला असता, काही ना काहीतरी आणखीन मोठा झाला असता ना. पण त्याची बुद्धिमत्ता कमी असल्यामुळे तो हीच मोलमजुरीची कामं करत होता आणि मग त्या शाळेवर त्याला वॉचमन म्हणून का शिपाई म्हणून त्याला घेतलं होतं. तिथेही संशय आहे, तिथेही प्रश्नचिन्हच आहे की हा अक्षय शिंदे हाच खरा आरोपी होता का, कारण पुरावाच नष्ट ना डायरेक्ट. म्हणजे पोलिसांची ही कार्यपद्धती अशी जर राहिली तर देवाभाऊ आमच्यासारख्या लोकांना खरंच न्याय मिळेल का या राज्यामध्ये?
कारण दिशा सालियानचे वडील बघा ना की महाआघाडीचं सरकार जाईपर्यंत तो माणूस शांत बसलाय, महायुतीचं सरकार आल्यानंतर ते जागे झाले. आता जर समजा महाआघाडीमधल्या एखाद्या काँग्रेस कार्यकर्त्याच्या बाबतीत अशी काही घटना घडली तर त्याला वाट बघावी लागेल की महाआघाडीचं आमचं काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचं सरकार येऊ द्या, मग आपण पोलिसात तक्रार करू. ही स्टाईलच होऊन जाईल. म्हणजे याचा अर्थ असा होतोय की सर्वसामान्य प्रत्येक नागरिकाला कुठला ना कुठला पक्ष हा असलाच पाहिजे. जसं तुमच्या आमदार खासदारचे विरोधी पक्षात आहेत ना, ते अस्वस्थ आहेत की सत्तेशिवाय काम होऊ शकत नाही, म्हणून रवींद्र धंगेकरांनी पुण्याच्या माजी आमदारांनी आत्ता नुकताच शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश केला, कारण सत्तेशिवाय कामं होत नाही. जर तुम्ही सत्ता नाही म्हणून जर विरोधी पक्षाच्या आमदारांची खासदारांची कामं जर अडवायला लागला तर मग तुम्ही विरोधी पक्ष ठेवणारच नाहीये, म्हणजे मग तुम्हाला कोणी प्रश्न विचारायचाच नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि मग प्रत्येक सामान्य माणसाला बघा ना, पोलीस आपला एफ आय आर लिहून घेतील की नाही इथपासूनच्या शंका आहेत. म्हणून तर सुशांत सिंग राजपूतच्या वडिलांनी पाटण्याला झिरो एफ आय आर दाखल केला. ह्या मस्साजोगमध्ये त्या संतोष देशमुखांचा भाऊ रडतोय ओरडतोय त्या पोलिसांच्या समोर, त्यांच्या हृदयाला पाझर फुटला नाही की उठून हा म्हणतोय किडनॅप केलं, हा I witness आहे. त्याला डायरेक्ट त्यांच्या मृत्यूची बातमी सांगितली अडीच तीन तासानंतर साडेसहा सातच्या दरम्यान. मग हे गृह विभाग हा काम कशा पद्धतीनं करतोय? जर अशी जुनी प्रकरणं, आता सुशांत सिंग राजपूतच्या वडिलांनी सुद्धा तोंड उघडलंय परत, ही जुनी प्रकरणं जर नव्यानं पुन्हा दाखल होत असतील, नव्यानं न्यायाची मागणी होत असेल, तर मग लोक आणखीन काही मागच्या सरकारच्या काळामध्ये किंवा त्याच्या मागं परत महायुतीचं सरकार होतं किंवा आणखीन काही काँग्रेसचं जे विलासराव देशमुखांच्या काळातली वगैरे असली प्रकरणं लोक आता न्याय मागतील ना. जर पोलिसांनी वेळोवेळी योग्य पद्धतीनं तपास आणि त्यांची कार्यप्रणाली जर अशी संशयास्पद राहिली तर तुम्ही विचार करा ना, पंचवीस तीस वर्षापूर्वीची प्रकरणं लोक आता काढतील. ते काढा, त्यावेळेचे पेपर्स काढा आणि आम्हाला पण पुरावे पुन्हा एकदा तपासायचे. न्याय मागणाऱ्याला काय, तो पुन्हा न्यायाची मागणी करेल. त्यामुळे ही जी संशयास्पद रित्या पोलिसांचे जो वर्तन आहे, जो व्यवहार आहे, हा थांबवण्याची जबाबदारी देवाभाऊ ही सर्वस्वी तुमची आहे, आता तुमची आहे, नंतरच मी बोलत नाही, आत्ता तरी तुमचीच आहे. कारण दिशा सालियान, सुशांत सिंग राजपूत हे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री आणि अनिल देशमुख गृहमंत्री असताना त्यावेळेस तर त्या बिचाऱ्या साधूंचं सुद्धा हत्या झाली दगडानं ठेचून मारून, आणि पकडले भलतेच. हे एक पोलिसांचं भारी काम असतं की त्या पालघरमध्ये जी अरेस्ट केलेली जी मुलं आहेत मारणारी, ते व्हिडिओ शूटिंग मध्ये जे दिसतात ते तर आहेतच, पण ए तू कॅमेऱ्यामध्ये दिसलास, ए तू कॅमेऱ्यामध्ये दिसलास असं करून तरणी तरणी मुलं कारण एकदा अशा प्रकारच्या फौजदारी गुन्ह्यामध्ये नाव गेलं की मग पुन्हा नोकरी लागणार नाही, पुन्हा त्याला कदाचित कुठली सरकारी मदत त्याला मिळू शकत नाही, नोकरीमध्ये तर तो जाऊच शकत नाही. किंवा अनेक ठिकाणी आता आपण पासपोर्ट वगैरे काढतो, त्याच्यामध्ये एक कलम असतं की तुमच्यावर कुठला फौजदारी स्वरूपाचा गुन्हा चालू आहे का, म्हणजे पासपोर्ट सुद्धा मिळणार नाही. अशा भीती दाखवली. काय तुम्हाला कळतंय, कोण जाणार आहे त्या कॅमेऱ्यात बघायला की हा माझाच मुलगा आहे कारण तो खरंच मारतोय. एखादा लांब कुठं कोपऱ्यात उभा असलेला मुलगा सुद्धा, त्याचे सुद्धा पैसे जमा केलेत त्या पालघरमध्ये. ही लोक सांगतात त्या पालघरचे, जी मुलं ज्यांची मुलं तिथं नव्हती सुद्धा, काही जण तर शिकायला बाहेर होते, त्यांचे सुद्धा पैसे जमा करतात. ही कार्यपद्धती निश्चितच सदोष आहे आणि ही तात्काळ बदलण्याची गरज आहे, तात्काळ बदलण्याची गरज आहे. अन्यथा असेच पुरलेले मुर्दे लोक उकरून काढतील. ज्याप्रमाणे दिशा सालियानची केस आणि सुशांत सिंग राजपूतची केस ह्या थोड्या हाय व्होल्टेज आणि पैसा म्हणा किंवा त्यांना कोणीतरी सपोर्ट करणारं म्हणा, नैतिक आणि आर्थिक दोन्ही सपोर्ट लागतं त्याला, हे करणारं म्हणा. कंगना राणावतला किती त्रास दिलाय पोलिसांनी, पोलिसांना हाताशी धरून कंगना राणावत, खासदार कंगना राणावत यांना मुंबईमध्ये किती त्रास दिलाय. त्यामुळे गृह विभागाची ही जी कामगिरी आहे ही अतिशय निराशाजनक आहे. देवाभाऊ, आपण जातीने याच्यामध्ये अतिशय लक्ष देणं गरजेचं आहे आणि ज्याच्या त्याच वेळेस एफ आय आर रजिस्टर होणं गरजेचं आहे, त्या दिशेनं योग्य तपास त्या त्या गुन्ह्यांचा होणं गरजेचं आहे. तर आपल्या पक्षावर, भारतीय जनता पार्टीवर ज्या सर्वसामान्य आमच्यासारख्या कोट्यावधी मतदारांनी आपल्याला भरघोस मतदान केलेलं आहे त्याचं सार्थक होईल. हे मागच्या पंचवार्षिक नाहीच म्हणताना दोन हजार एकोणीस मध्ये जे बघितलेलं आहे, साधू मारले गेले, सुशांत सिंग राजपूत गेला, दिशा सालियान गेली, अशा अनेक घटना, ते वाधवान कुटुंब पोलीस बंदोबस्तामध्ये महाबळेश्वरला गेलं गुन्हेगार. हे सगळं बघून सर्वसामान्य जो विचार करू शकतो माणूस, ही माणसं विचलित झाली आणि त्यामुळे भरभरून तुम्हाला मतदान केलेलं आहे. तर याचा उपयोग तुम्हाला लाभ जो आमच्यासारख्या मतदारामुळेच तुम्हाला तुम्ही त्या सत्तेच्या स्थानापर्यंत पोहोचलेला आहात. आमच्या मतदारांच्या मागण्या याच आहेत की आम्हाला योग्य प्रकारे आणि न्याय्य वागणूक तात्काळ त्वरित आपल्या सरकारकडून, आपल्या गृहविभागाकडून, अगदी साध्या गावातल्या पोलीस चौकीमध्ये सुद्धा मिळायलाच हवी, एवढंच आपल्याला नम्र निवेदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.